मी रामेश्वर गोरे तहसीलदार कंधार तथा निवडणूक निर्णय अधिकारी सार्वत्रिक निवडणूक कंधार नगरपालिका सन दोन हजार पंचवीस आपल्याला माहित आहे की आदर्श आचारसंहिता राज्य निवडणूक आयोगाने या ठिकाणी लावलेली आहे आपली नामनिर्देशनाची प्रक्रिया दहा नोव्हेंबर पासून सतरा नोव्हेंबर पर्यंत सकाळी अकरा ते तीन या वेळेमध्ये होणार आहे अठरा तारखेला नामनिर्देशन पत्र छाननीची प्रक्रिया होणार आहे नामनिर्देशन मा, मागे घेण्याचा कालावधी एकोणीस नोव्हेंबर पासून एकवीस नोव्हेंबरच्या दुपारी तीन वाजेपर्यंत आहे सव्वीस तारखेला त्या ठिकाणी नॉमिनेशन जे कंटेस्टिंग कॅन्डिडेट आहे त्यांना आपण चिन्ह वाटपाची प्रक्रिया राबवणार आहोत आणि दोन तारखेला आपलं मतदान त्या ठिकाणी राहणार आहे मतदानाची वेळ दोन डिसेंबर या दिवशी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत आहे आणि आपली जी काउंटिंग होणार आहे ती मतमोजणीची प्रक्रिया सकाळी दहा वाजल्यापासून तीन डिसेंबरला होणार आहे निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया ही निवड नगरपालिकेच्या याच बिल्डिंगमध्ये होणार आहे म्हणजे नॉमिनेशन असेल स्क्रुटीने असेल सिंबल अलॉटमेंट असेल सिलिंग असेल सर्व प्रकारच्या ट्रेनिंग असतील रूम असेल आणि काउंटिंग असेल सर्व प्रक्रिया याच बिल्डिंगमध्ये होणार आहे आपल्याकडं आपल्या तालुक्या नगरपालिकेमध्ये बावीस हजार चारशे बेचाळीस एवढे आपले वोटर्स आहेत आपले दहा वॉर्ड असून सव्वीस मतदान केंद्र आहेत त्या ठिकाणी आपलं निवडणूक पार पडणार आहे आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगानं आपण विविध स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम फ्लाइंग स्क्वॉड आणि व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम त्या ठिकाणी स्थापन केलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून आचारसंहितेचं पालन केलं जात आहे का नाही या दृष्टीनं आपण त्या ठिकाणी वॉच ठेवणार आहोत माझं मतदारांनाही आव्हान आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदानाला आपण पुरे यावं आम्ही स्वीपच्या माध्यमातून मतदान जागृतीही त्या ठिकाणी करणार आहोत महिलांचे बचत गट असतील विद्यार्थी अठरा प्लसचे जे कॉलेजेस असतील किंवा इतर कार्यक्रमाच्या माध्यमातून मतदारांमध्ये जनजागृती आपण त्या ठिकाणी राबवणार आहोत मी पत्रकार बांधवांनाही या ठिकाणी आवाहन करतो की आपलं वृत्तांकन कर, करत असताना करेक्ट माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करावा आपण पत्रकार बंधूंसाठी एक ग्रुप तयार केलेला आहे त्याच्या माध्यमातून आपण वृत्तांकन त्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत आपली निवडणूक प्रक्रिया ही पारदर्शकपणे आणि निपक्षपातीपणे कशी पार पाडता येईल यासाठी मी निवडणूक निर्णय अधिकारी आमचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संदीपजी भोये साहेब नगरपालिका मुख्याधिकारी आणि अतिरिक्त निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून रेखा चामनर मॅडम नायब तहसीलदार निवडणूक आहेत आम्ही तिघही या ठिकाणी सक्षमपणे व्यवस्थित निवडणुका पार पडण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत धन्यवाद दोनशे एकाहत्तर मतदार आहेत त्या मतदारांच्या बाबतीत आपण डी माध्यमातून ते नेमकं कोणत्या प्रभागामध्ये मतदान करणार आहेत या बाबतीत आपण लेखी स्वरूपामध्ये त्यांच्याकडून घेणार आहोत आणि विशेष दक्षता घेण्यासाठी मतदान मतदान केंद्र यांना सूचना देणार आहोत म्हणजे महिलांचं बूथ या ठिकाणी राहणार आहे ज्यामध्ये कि सर्व पी आर ओ पीओ वन पीओ टू पीओ थ्री आणि पोलीस कर्मचारी हे सुद्धा त्या ठिकाणी महिला राहणार आहेत दिव्यांग व्यक्तींच्या बाबत आपण व्हीलचेअरची अरेंजमेंट प्रत्येक बूथवर वर करणार आहोत आपल्याकडे सव्वीस बूथवर आवश्यक ते प्रमाण ठिकाणी एक व्हीलचेअर आणि जर जास्त दिव्यांग त्या ठिकाणी असतील तर त्या प्रमाणामध्ये आपण त्या ठिकाणी व्हीलचेअरची उपलब्धता करणार आहोत येऊन देणार ते करत आपण टू स्टार वाल्यांच्या घरी जाऊन व्हेरिफिकेशन करून त्यांचं कन्सेंट फॉर्म आपण त्या ठिकाणी घेणार आहोत सिटीजनला सिटीजनच्या बाबतीत जी काही विधानसभा लोकसभेला पद्धत होती घरी जाऊन मतदान घेण्याच्या बाबतीतली तशी काही योजना राज्य निवडणूक आयोगाच्या या प्रोग्राम मध्ये नाही